तर उद्धव ठाकरे दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा सत्तेत येणार. आताची सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरेंच्या होत असलेल्या सभा आणि त्यांना मिळणारा प्रतिसाद बघता बाकीच्या सर्व पक्षांना धडकी भरली आहे असं म्हणत उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांनी भाजपवर टीका केली आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आत्ताची सर्वात मोठी बातमी. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी नुकताच शिर्डी मतदारसंघाचा दौरा केला. त्यांचा हा दौरा लोकसभा निवडणुकीचा प्रचाराचा होता. या निमित्ताने ठाकरे यांनी महाविकास आघाडीची मोळी घट्ट करण्याचे प्रयत्न केले. शिर्डी येथील सभेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांची ठाकरे यांनी केलेली स्तुतीचा विषय चर्चेचा ठरला होता. यावेळी झालेल्या सभेत ठाकरे यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीचा अनुभव सांगितले. मी मुख्यमंत्री झालो तेव्हा अगदी नवखा होतो, मला काहीच माहिती नव्हतं. मी महापालिकेत सुद्धा केवळ शिवसेनेचे महापौर निवडून आणायचे यांचं अभिनंदन करायला जात होतो. यापुढे देखील जाणार. विधानसभेच्या आजूबाजूला देखील कधी फिरलो नव्हतो, मंत्रालयात कधी गेलो नव्हतो. अचानक मला मुख्यमंत्री व्हावं लागलं असं उद्धव ठाकरे म्हणाले. ठाकरे यांनी यावेळी काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्यावर अक्षरशः स्तुतीसुमनं उधळली. बाळासाहेब थोरात यांच्यासारखा एक ज्येष्ठ सहकारी ज्याला तुम्ही किती वर्ष विश्वास ठेवून निवडून देतात ते अनुभवी आहेत. मात्र या सगळ्या सहकाऱ्यांमध्ये मी नवीन होतो, मी नवीन आहे असं मी कधी त्यांना भासू दिलं नाही. त्यांनी मला सांभाळून घेतलं. त्यांच्या मनाचा मोठेपणा लागतो, दिलदारपणा लागतो. माझ्यापेक्षा ते अनुभवाने मोठे आहेत, त्यांच्या कामाने देखील मोठे आहेत, तरी मला त्यांनी एकटं पडू दिलं नाही असं कौतुक उद्धव ठाकरे यांनी केलं. शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या राजकीय परिस्थितीचा विचार करून ठाकरे यांनी आपल्या भाषणात डॉक्टर विखे पाटील यांच्यावर टीकेची झोड उठवली होती. त्याचवेळी थोरात यांची मात्र स्तुती केली. त्यामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघातील थोरात यांच्या पाठीराख्यांना नक्कीच शहारून आले असणार. महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून काँग्रेस नेते आणि शिवसेना यांच्यातील समन्वय अर्थात शिर्डी मतदारसंघात शिवसेनेच्या उमेदवाराला लाभदायी ठरावी यासाठी केलेली साखर पेरणी म्हणून ठाकरे यांच्या भाषणाकडे पाहिले जाते. ठाकरेंचा दौरा संपल्यावरही त्यांचं काही वक्तव्य अद्यापही चर्चेत आहे असं सोशल मीडियावर व्हायरल देखील होत आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात भाजप नेते आणि महसूल मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांचा हा बालेकिल्ला आहे. विखे यांचा बालेकिल्ला आहे, तसेच त्यांचे कट्टर विरोधक काँग्रेस नेते थोरात यांचे देखील कार्यक्षेत्र आहे. या दृष्टीने ठाकरे यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून शिवसेनेसाठी साखर पेरणी केली आहे. एकीकडे उद्धव ठाकरे यांनी विखेंची खरपूस समाचार घेतला, त्यावेळेस थोरात यांच्यावर स्तुतीसुमने उधळत त्यांना दिलदारपणे कौतुकही केलं. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फळीतील परस्पर समन्वय निर्माण करण्याच्या उद्धव ठाकरे यांचा हा प्रयत्न किती फलदायी ठरतो हे आगामी काळात स्पष्ट होईल. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. येणाऱ्या काळामध्ये उद्धव ठाकरे ही शिर्डी लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला जिंकून देणार की स्वतः आपल्याकडे ठेवणार, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.